नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर बघा, आपण रोज स्वामी सेवा करत असतो किंवा ज्यांना रोज शक्य होत नाही तर ते प्रत्येक गुरुवारी स्वामींची सेवा पूजा ही करत असतात. आणि बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होते, पण ते करणं शक्य होत नाही. आपल्या सांसारिक अडचणी किंवा इतर काही गोष्टींमुळे आपल्याला ते करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी त्यातीलच हे 2 अध्याय पठण आपल्याला करायचे असतात. तर ते कुठले आणि कसे पठण करायचे तर त्याचीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येकाची इच्छा असते की गुरुचरित्राचे पारायण करणे, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही आपल्या काही अडचणींमुळे. तर बघा, आपण प्रत्येक गुरुवारी महाराजांची सेवा करतो किंवा रोज देखील महाराजांची सेवा करतो आणि बऱ्याच महिला गुरुचरित्रातील गुरुवारी 14वा आणि 18वा अध्याय हे पठण करत असतात. आणि ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर त्यांनी ती कशी करावी? तर बघा, ज्यांचे 11 गुरुवार चालू आहे तर त्यांनी ज्या तुम्ही नित्य नियमाने ज्या सेवा करत असाल तर त्या तशाच करायच्या आहे. पण हा जो गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आहे तर हा मेरुमणी मानला गेलेला आहे. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे आणि ज्यावेळी तुम्ही 7 दिवसांचं गुरुचरित्र पारायण करतात तेव्हा तुम्हाला प्रत्येक अध्यायाचं फळ हे मिळत असते. पण काही कारणाने गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर आपण 14वा आणि 18वा अध्याय पठण करत असतो. तसेच रोज पठण केला तरी अतिउत्तम, पण ज्यांना शक्य नाही तर त्यांनी प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही हे अध्याय पठण केले तरीही चालेल. तर त्यांनी आवर्जून प्रत्येक गुरुवारी हे 2 अध्याय पठण करावे. तर हा कोण वाचू शकतं? तर हे अध्याय अगदी कोणीही वाचू शकतं. ज्यांची इच्छा आहे तर ते देखील हे अध्याय वाचू शकता. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून या ग्रंथांचे तुम्ही पठण करू शकता किंवा दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही पठण करू शकता. अगदी संध्याकाळी 6पर्यंत केव्हाही पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही पठण करू नका. त्यानंतर तुम्ही कामाच्या ठिकाणी असेल तर तिथे देखील वाचू शकता का? तर तुम्ही जर संकल्पयुक्त करत असाल तर तुम्ही ही सेवा देवघरासमोर बसूनच करायची आहे. संकल्पयुक्त नसेल तर अगदी तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही कामाला जाता तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हे पठण करू शकता. आणि संकल्पयुक्त का? तर ज्या काही तुम्हाला अडचणी आहेत, ज्या काही आर्थिक अडचणी असतील किंवा इतर कोणत्याही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही रोज 14वा अध्याय पठण करू शकता. तर ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर त्या खूप कमी होण्यास मदत होईल. त्यासोबतच 18वा अध्याय हा आर्थिक अडचणींसाठी तुम्ही रोज देखील पठण करू शकता. आणि ज्यांना रोज शक्य नाही तर त्यांनी प्रत्येक गुरुवारी पठण केला तरीही चालेल, पण ज्यांना शक्य आहे तर त्यांनी अवश्य आवर्जून रोज पठण करा, खूप प्रभावी आहे. त्यासोबतच ज्यांना वाचणं शक्य होणार नाही तर त्यांनी श्रवण केला तरीही चालेल. तुमच्या ज्या काही अडचणी असतील खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या कमी होण्यास मदत होतील आणि कधीच कशाचीच तुम्हाला कमी पडणार नाही. नित्यसेवेमध्ये रोज पठण करा. ज्या दिवशी मांसाहार तुम्ही करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पठण करू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करता, मेहनत करता, पण यश येत नसेल तर अशा वेळी तुम्ही अवश्य 14वा आणि गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय पठण करायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकट चालू असतील तर त्या हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसतील. अगदी मनापासून अगदी श्रद्धेने तुम्ही पठण करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. त्यासोबतच जे संकल्पयुक्त करणार आहात तर त्यांनी ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचे आहे. ज्यांनी संकल्पयुक्त नाही केलं तर त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करण्याची काही गरज नाही. तर अवश्य तुम्ही रोज किंवा प्रत्येक गुरुवारी गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय पठण करायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी, समस्या, जे काही अडथळे असतील तर ते नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.